आज आपण दह्यातील चटपटीत अशी हिरवी मिरची बनवणार आहोत. चवीला एकदम छान लागते. दोन तीन पोळ्या जास्त खाऊ अशी ही चटपटीत दह्यातील हिरवी मिरची बनवायला सुरुवात करूया. ही मिरची तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दह्यातील हिरवी मिरची बनवण्यासाठी या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी तुम्ही फिक्या हिरव्या मिरच्या, तिखट हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी या ठिकाणी मीडियम तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या हिरव्या मिरच्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि धुवून झाल्यानंतर आपल्याला ह्या खलबत्त्यात कुटून घ्यायच्या आहेत. अर्धवट कुटायच्या आहेत. मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. आता खलबत्त्यामध्ये एक एक हिरवी मिरची अशी अशा पद्धतीने आपण ठेचून घेणार आहोत. खूप बारीक ठेचायची नाही, जाडसरच ठेवायची आहे. सगळ्या एकदम टाकल्या की काही मिरच्या खूप बारीक ठेचल्या जातात, काही नाही ठेचल्या जातात. त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन हिरव्या मिरच्या टाकून सर्व हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने अर्धवट ठेचून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आता आपल्या हिरव्या मिरच्या ठेचून तयार झालेल्या आहेत. आता आपण छान अशी चटपटीत दह्यातील मिरची बनवायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन चमचे मी आता तेल टाकणार आहे. जेवढी हिरवी मिरची असेल त्याप्रमाणे तुम्हाला तेल टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की लगेच आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की मग नंतर आता आपण याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकायचं आहे. नंतर दोन ते तीन चिमूट आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग टाकून झाल्यानंतर ठेचून घेतलेल्या सर्व हिरव्या मिरच्या आता आपण तेलामध्ये टाकणार आहोत. आणि हिरवी मिरची आता आपल्याला मिनिटभर छान तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. मिनिटभर तेलामध्ये परतवून घेऊया. मिनिटभर तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला एक चमचा धणा पावडर टाकायची आहे आणि एक चमचा बडीशोप पावडर टाकायची आहे. धणा पावडर आणि बडीशोप पावडर नक्की टाका, मिरचीला अप्रतिम अशी चव येते. आणि अर्धा लहान चमचा हळद टाकलेली आहे. हळद, धणा पावडर आणि बडीशोपची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बडीशोपची पावडर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. सर्वात प्रथम मीठ टाकणार आहोत. दह्यातील हिरवी मिरची असल्यामुळे ही मिरची परतवल्यानंतर अजिबात तिखट लागत नाही, चवीला अप्रतिम लागते. दोन तीन पोळ्या खाऊन जाल, भाजी खाणार नाही इतकी छान ही छान अशी दह्यातील हिरवी मिरची लागते. आता सगळ्यात शेवटी आपल्याला दही टाकायचं आहे.
मीठ दही टाकल्यानंतर नाही टाकायचं, अगोदरच मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग सगळ्यात शेवटी आता आपण दही टाकलेलं आहे. दही टाकल्यानंतर एक लहान वाटी दही टाकला आहे किंवा एक मोठा चमचा दही टाकायचा आहे. दही छान व्यवस्थित मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. अगदी छान चटपटीत आणि चविष्ट अशा ह्या हिरव्या मिरच्या लागतात. तर या ठिकाणी दही व्यवस्थित मस्त मिक्स झालेला आहे हिरव्या मिरच्यांमध्ये. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करणार आहोत आणि ही हिरवी मिरची मी भाकरी बनवलेली आहे ज्वारीची, त्या ज्वारीच्या भाकरी बरोबर आता आपण ही हिरवी मिरचीची चटणी जी आहे दह्यातील हिरवी मिरची ती खाणार आहोत. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतात. अगदी छान चटपटीत आणि चविष्ट दह्यातील हिरवी मिरची आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.